पुढचा मुख्यमंत्री शिवसेनेचाच आणि तेही एकनाथ शिंदेच हे जोरकसपणे या पक्षाचे नेते सांगत आहेत. ज्या लोकप्रिय सरकारी योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केल्यात त्यावर स्वार होण्याचा प्रयत्न शिंदे यांची शिवसेना करीत आहे. आता शेतकरी, ज्येष्ठांसाठी तीर्थक्षेत्र योजना तसेच लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे यांचीच असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. दहीहंडी पाठोपाठ राज्यात गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा झाला. या उत्साहात राजकीय शक्तीप्रदर्शन दिसलं. सगळेच पक्ष दोन्ही उत्साहात सहभागी होताना दिसले. गणेशोत्सव संपलाय, आता नवरात्रोत्सव सुरू आहे. नवरात्रोत्सव संपला की राज्यात खऱ्या अर्थानं लोकशाही उत्साहाला सुरुवात होणार आहे. कधीही राज्यात निवडणूक आचारसंहिता लागू शकते, त्या प्रतीक्षेत राज्यातले लोक आहेत. विद्यमान महायुती सरकार आणि विरोधी महाविकास आघाडी मैदानात उतरलेले दिसतील. महायुतीत भाजप, राष्ट्रवादीपेक्षा एकनाथ शिंदे यांची शिवसेना जोरात असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. शिवसेनेचे मंत्री, नेते, कार्यकर्ते तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही हम कुछ कम नहीं लढेंगे और जीतेंगे म्हणत आहेत. यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना जनतेला पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री शिंदेचे मंत्री शंभूराज देसाई, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील हे सगळे आघाडीवरती लढताना दिसत आहे. एकीकडे हे नेते काँग्रेस राष्ट्रवादीऐवजी उद्धव ठाकरे यांच्याच पक्षाला लक्ष्य करीत असल्याचं दिसून येत आहे. तसेच अजित पवारांच्या पक्षालाही ते सोडत नाहीयेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्येष्ठांसाठी तीर्थयात्रा योजना तसेच मुख्यमंत्री कृषी सौर योजनेचं श्रेय स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न शिवसेना करताना दिसत आहे. वास्तविक अशा लोकप्रिय योजना एखादं सरकार जाहीर करत असतं. आज राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि त्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष आहेत. शिवसेना या दोघांपेक्षा मुख्यमंत्री कसे जनतेच्या हिताचे निर्णय घेत आहेत हे राज्यातील जनतेला सांगण्याचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या प्रयत्न करत आहेत. निवडणूक तोंडावर असल्यानं प्रत्येक आमदार आपल्या मतदारसंघात आहे. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची आहे हे कसं सांगितलं जात आहे हे पाहायचं असेल तर मंत्री शंभूराज देसाई यांच्या विधानाकडे पाहावं लागेल. देसाई यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की लाडकी बहीण योजनेनंतर मी अनेक गावांना भेटी दिल्या आहेत. जेथे जातो तिथे लोक ही योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आहे, त्यांची आमच्यासाठी भेट आहे. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे आणि एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होणार आहेत हे सांगण्यासाठी ते विसरत नाहीयेत. तर दुसरीकडे बारामती आणि काही जिल्ह्यात लाडकी बहीण योजना ही अजित पवार यांची असल्याचं त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते ठासून सांगताना दिसत आहेत. भाजपपेक्षा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या योजनेवरून श्रेय लाटण्याचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या 2 वर्षांपासून राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आहेत. या 2 वर्षांचा विचार जर केला तर यापूर्वी त्यांनी कोणतीही लोकप्रिय योजना जनतेसाठी आणली नव्हती. निवडणुकीच्या तोंडावर मात्र लाडकी बहीण योजना, तीर्थयात्रा योजना, मुख्यमंत्री कृषी सौर ऊर्जा योजना आणून महिला, शेतकरी आणि ज्येष्ठांना स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न महायुती सरकारनं केलेला थेटपणे पाहायला मिळत आहे.
बहिणींसाठी 1,500 महिन्याला देण्याचा निर्णय शिंदे यांनी घेतला असला तरी त्यांचे कट्टर विरोधक खासदार आणि उद्धव ठाकरे यांचे विश्वासू नेते संजय राऊत हे शिंदे यांच्यावर टीकेचे प्रहार करण्याची एकही संधी सोडताना दिसत नाहीये. त्यांनी लाडकी बहीण योजनेवरून शिंदे यांच्यासह महायुतीवरती जोरदार टीका केलेली आहे. शिंदेंना लक्ष्य करताना त्यांनी असं म्हटलंय की राज्यात महायुतीचं सरकार जाणार आहे, लोकशाही महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यामुळे पुढे लाडकी बहीण योजनेचे 1,500 वरून 3,000 रुपये करू. आपण कष्टकरी शेतकरी वर्गाचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री आहोत हे दाखवण्याचा प्रयत्नही शिंदे करताना दिसत आहे. आजपर्यंत वर्षावर गणपतीची आरती रती महारथींच्या हस्ते होत आली आहे. याला छेद देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शेतकऱ्यांच्या मुलांनाही वर्षावर बोलवून आरतीचा मान दिला. शेवटी मुख्यमंत्री म्हणून शिंदेंचा प्रभाव पडतोच हे महाराष्ट्रात कोणालाही नाकारता येणार नाही आणि नाकारून तरी कसं चालेल. सत्ताधारी पक्ष म्हणून शिवसेनेकडे पाहिलं तर असं लक्षात येतं की महायुती सरकारनं ज्या महत्त्वाच्या योजना जाहीर केल्यात त्याची अंमलबजावणी करण्याबरोबरच जनतेमध्ये त्याचं मार्केटिंग कसं करता येईल हे पाहत आहेत. लोक या योजनेमुळे सत्ताधारी पक्षाच्या झोईत मताचा जोगवा टाकतील असा विश्वास शिंदे यांना वाटत असला तरी तो सोपंही नाही. यापूर्वीच्या सरकारी योजनांकडे दृष्टिक्षेप टाकल्यास असं लक्षात येतं की लोकप्रिय योजनांमुळे एखादं सरकार सत्तेवर येईलच हे सांगता येत नाही. शिंदे सरकारनं महत्त्वाच्या योजना आणल्या, त्याचा गाजावाजाही झाला, पण तिकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि ते कसे बॅकफुटवर गेले हे लक्षात घेतलं पाहिजे. पण पुढचा मुख्यमंत्री शिवसेनेचाच आणि ते एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री बनणार हे जोरकसपणे या पक्षाचे नेते सांगत आहेत. ज्या लोकप्रिय सरकारी योजनांच्या निवडणुकीच्या तोंडावर जाहिराती केल्या आहेत त्यावर स्वार होण्याचा प्रयत्न शिंदे यांची शिवसेना करीत आहे. आता शेतकरी, ज्येष्ठ नागरिक तसेच लाडक्या बहिणी एकनाथ भाऊंच्या मागं खरंच उभ्या राहतात का हे पाहावं लागेल. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही लाडक्या बहिणीवरून शिंदे सरकारला सुनावलंय. बहिणीला 1,500 रुपये देतात, मेवण्याला आरक्षण का देत नाही असा हल्लाबोल त्यांनी केलाय. असो, अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.